मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहता आपलं बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनेल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला आपल्या लागली सबस्क्राईब करून ठेवा. मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवेल त्या नोटिफिकेशनच्या मार्फत आपल्यापर्यंत पोहोचतील याची नेहमीच काळजी मी घेत जाईल. मित्रांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणावरती आपण गेले चार महिने <clears throat> अनेक वेगवेगळे विषय आपल्यासमोर मांडताना दिसतोय किंवा वेगवेगळ्या विषयातून आपल्यासमोर चर्चा करताना दिसतोय. याच्यामधले अनेक असे विषय होते की जे खरंच खूप वेगळ्या पद्धतीनं हँडल करणं गरजेचं होतं, कारण ही प्रकरणं वाटते तितकी सोपी नव्हती आणि याच्या पाठीमागं असणारं यांचं पॉलिटिशियन बॅकग्राऊंड हे खूप मोठं होतं. सो त्याच्यामुळे हे प्रकरण बाहेर येणं खूप महत्वाचं होतं आणि खूप कठीण सुद्धा होतं, खूप डिफिकल्ट होतं, खूप याच्यामधल्या अनेक वेगवेगळ्या गोष्टी होत्या. कारण संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण ज्यावेळेस घडलं गेलं त्यावेळेस बजरंग सोनवणे जे बीडचे सध्याचे खासदार आहेत, त्याच्यानंतर सुरेश धस, संदीप क्षीरसागर आदी व्यक्ती, त्याच्यासोबत अंजली दमानिया या चार पाच लोकांनी हे प्रकरण अत्यंत उचलून धरलं आणि या पॉलिटिशियन्सनी आणि या वजनदार लोकांनी हे प्रकरण उचलून धरल्यामुळं संतोष देशमुखांचे जे पण कोणी हत्यार आहेत, जे पण कोणी याच्यातले गुन्हेगार आहेत, यांच्यापर्यंत पोलीस प्रशासन पोहोचलं. एक कृष्णा आंधळे सापडला नाही, तो अपवाद सोडून बाकी सगळ्यांना जेरबंद करण्यामध्ये पोलिसांना यश आलं. पण मित्रांनो, याच्यामध्ये एक प्रकरण असं होतं की ज्याच्यामुळं संतोष देशमुखांचं अख्खं आयुष्य बर्बादीकडे सुद्धा गेलं असतं. जर संतोष देशमुख याच्यातून जरी वाचले असते किंवा संतोष देशमुखांचा हा खून, मर्डर वगैरे काही गोष्टी केल्या नसत्या तरीही संतोष देशमुखांना ह्या लोकांनी जिवंतपणे मरण देण्याचा प्रयत्न केला असता. कारण ज्या पद्धतीनं संतोष देशमुख हे अत्यंत चारित्र्यवान असा माणूस होता, त्यांनी केलेली त्यांची कारकीर्द असेल, त्यांची सरपंच पदाची कामं असतील किंवा एकूण सगळ्या गोष्टी असतील, पण म्हणतात ना की दोन गोष्टींमध्ये माणसाला अडकवलं जातं राजकारणामध्ये. ह्या दोन गोष्टी खूप महत्वाच्या असतात. एक म्हणजे बाई म्हटलं जातं आणि दुसरं म्हणजे बाटली म्हटलं जातं. आता बाटलीचा विषय जर आला तर तो दारू वगैरे या गोष्टींमध्ये येतो आणि त्यातून काय ते सगळेच राजकारणी हे आपापल्या पद्धतीने ड्रिंक्स घेतात न घेतात, तो ज्यांचा याचा प्रश्न. पण या प्रकरणामध्ये एका बाईचा समावेश करण्यात आला होता आणि त्या बाईच्या माध्यमातून संतोष देशमुख हे किती बाईलवेडे आहेत आणि हे कशा पद्धतीने एका बाईचा अपहरण, त्याच्यानंतर बाईचा तिच्यावरचा बलात्कार असेल, अत्याचार असेल, या सगळ्या गोष्टींमध्ये याच देशमुखांना अडकवण्याचा या वाल्मिक कराड गँगचा म्हणजे सुदर्शन घुले आदी सगळ्या लोकांचा तो प्लॅन होता. आणि त्या बाईचं पुढे जाऊन काय झालं याच विषयावरती आणि याच मुद्द्यावरती आपल्याला या व्हिडिओमध्ये बोलायचंय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही जाऊ नका. मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलवरती. आपलं चॅनल आहे बोल की भावा आणि मी विजय आपलं पुन्हा एकदा काळजापासून स्वागत करतो. मित्रांनो, संतोष देशमुखांना ज्यावेळेस अपहरण करण्यात आलं त्याच्या अगोदर एक कट शिजला गेला होता. एक एक गोष्ट अशी अगोदर करण्यात आली होती किंवा एक घटना घडवण्यात आलेली होती किंवा ती घडणार होती किंवा त्याच्यात त्यासाठी जो काही सिस्टीम त्यांची जी होती ती कामाला लागली होती. त्याच्यामध्ये कळंब या ठिकाणावर एक महिलेला या सगळ्या गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व्ह करण्यात आलं होतं. आता ती महिला कोण, तिचं नाव काय, हे या ठिकाणी गोपनीयता असणं गरजेचं आहे, कारण ती शेवटी महिला आहे, तिच्या चारित्र्याचा प्रश्न आहे. सो ते किती खरं किती खोटं आणि तिच्यावरती किती जोर जबरदस्ती होती, तिच्यावरती किती प्रेशर होतं या सगळ्या गोष्टी करण्यासाठी, याचसाठी त्या महिलेचं नाव आणि तिचं एकूणच सगळा बॅकग्राऊंड गुपित ठेवण्यात आलेलं आहे. परंतु मुद्द्यावरती येऊया आपण. त्या महिलेच्या थ्रू संतोष देशमुखांना एका अत्याचार किंवा विनयभंग असेल किंवा बलात्कार प्रकरण असेल अशा प्रकरणामध्ये अडकवण्याचा प्लॅन याच गँगचा होता. पण मित्रांनो, दुर्दैव आता सध्या असं होतंय, कारण काही बातमी अशी येताना दिसते की त्या महिलेचाही त्याच दिवशी मृत्यू झालेला आहे. पण त्या महिलेचा मृत्यू झाला, परंतु त्या महिलेच्या मृतदेहाचं काय झालं हा एक वेगळाच विषय. इथपर्यंत पोचलंच नाही कोण. संतोष देशमुखांच्याच भोवती हे सगळं प्रकरण घुमत राहिलं, फिरत राहिलं, परंतु त्या महिलेचाही त्या दिवशी मृत्यू झालाय किंवा त्याच्यानंतर कधीतरी मृत्यू झालाय हे समजून घेणं गरजेचं आहे. जर त्याच्यानंतर झाला असेल तर हे सगळे लोक सैरावैरा पळत होते, त्याच्यानंतर त्यांच्या नंतर त्यांचं हे डोकं चालणार नाही किंवा त्यांचं डोकं कामही देणार नाही. पण ज्या दिवशी त्या महिलेला या प्रकरणामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करण्यात आला किंवा तिच्या सदसद्विवेक बुद्धीला ही गोष्ट पटली नसेल कदाचित, किंवा तिला वाटलं असेल की सरपंचाच्या बाबतीत हे आपण जो <clears throat> खरंच चारित्र्यवान आहे, त्याला मुलं बाळ आहेत, बायका म्हणजे बायको आहे, त्याला एकूण सगळं कुटुंब आहे, व्यवस्थित सगळं चाललेलं आहे, त्याच्या बाबतीत आपण असं करणं चुकीचं आहे, म्हणून कदाचित तिनं त्या ठिकाणी विरोध केला असेल. परंतु ही हैवान गँग होती, यांना कुठल्याही प्रकारे यांच्या यांच्या डोक्यात कुठली माणुसकी, प्रेम, भावना असल्या गोष्टींचा यांच्याशी दूर दूरपर्यंत काही संबंध नव्हता. जर यांनी इतक्या क्रूरतेनं देशमुखांवरती हल्ला करून त्यांना मारला असेल, तर सरपंचांना मारला असेल, तर त्या स्त्रीचं काय केलं असेल, त्या बाईचं काय केलं असेल, हा पुराव्यामध्ये पुढे गोष्टी येणारच आहेत. कारण आता सुग्रीव कराड हे एक नवीन नाव या प्रकरणाला जोडलं गेलेलं आहे आणि ती महिला कोण, सुग्रीव कराड आणि संतोष देशमुखांचा काय संबंध होता, त्या महिलेचा वाल्मिक कराडांशी काय संबंध होता, हे खूप मोठं रॅकेट आहे मित्रांनो, किंवा खूप मोठं हे एक गुंतलेला हा जो पूर्णपणे मॅटर आहे, हा खरंच एक्सप्लेन करणं हे खूप खूप आणि खूप अवघड आहे. यासाठी खूप हुशार लोकांची टोळी त्या ठिकाणी काम करणं गरजेचं आहे, हुशार लोक त्या सिस्टीममध्ये असणं गरजेचं आहे. कारण त्या महिलेचा मृतदेह कुठेही आढळलेला नाही, परंतु त्या महिलेचा मृत्यू झालेला आहे असं त्या ठिकाणी अंजली दमानिया यांनी हे त्यांच्या रिपोर्टमध्ये सांगण्यात आलेलं आहे, किंवा त्याने सांगितलंय की मला एका जवळच्या माझ्या रिपोर्टरने हे सगळं सांगितलेलं आहे. सो त्याच्यामुळे आता या प्रकरणाला एक नवीन वळण लागताना दिसते. कोण आहे ती महिला, कुठली होती ती महिला, राजकारणामध्ये महिलांना समोर अशा पद्धतीनं कोणी हे करतं का, मग पंकजा मुंडे आता एका महिलेसाठी तरी समोर येणार का, किंवा या सगळ्या गोष्टी कशा पद्धतीने हँडल केल्या जाणार, बीडचं हे बिघडलेलं वातावरण कसं सुनि सुनियोजित होणार, कसं पहिल्या स्थितीवरती येणार, कसं गृहमंत्री मुख्यमंत्री हँडल करणार, हेच पाहणं आपल्याला गरजेचं वाटेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कळवा, चॅनेल आपल्या सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.